अजून दोन पिझी किरण बोलणार किरण ना नमस्कार निमगाव सावा शेखे मला रोडला खूप दिवसापासून धुमाकूळ घालणारा बिबट्या <coughs> काल खरा अखेर ग्रामस्थांच्या मदतीने वनिभोगाच्या मदतीने या ठिकाणी जो आपण पिंजरा लावला होता त्याच्यामध्ये जेरबंद झालेला आहे या परिसरातून अनेक लहान मुलं शाळेला याच रोडने जात असतात वास्तव्यात असलेला सर्व मळा हा रोजच्या जडणघडणीमुळे गावात जात असतो आणि जो धोका अतिप्रमाणात त्या ठिकाणी वाढलेला आहे आज एक बिबट्या याच्यामध्ये जेरबंद झालेला आहे परंतु सकाळी आमच्या दत्ता गाडगे यांनी हो या ठिकाणी जो वाक बिबट्या अडकल्या सांगितलं त्यावेळेस अजून एक बिबट्या बाहेर होता म्हणजे या परिसरात अजून बिबट्याचा धुमाकोळ चालूच आहे असो आता हा बिबट्याला पकडण्यात यश आलेला आहे दुसरा अजून एक पिंजरा आपण लगेचच दुपारपर्यंत याच ठिकाणी लावत हो आहोत असं ग्रामस्थांना विनंती आहे ह्याच्यामध्ये एकच पर्याय आपण आपली काळजी घ्या जनजागृती करा आणि आपल्या लहान मुलांना थोडे दिवस जे काय रोडनी तर सोडू नका आणि जनावरं वगैरे आहेत त्यांची काळजी आपण घ्या आणि हा जो वाघ आता पकडला आहे हा बिबट्या ही वन विभागाची गाडी या ठिकाणी आलेली आहे ही गाडी घेऊन हा बिबट्या आता माणिक डोळ साईडला ते जाऊन सोडणार आहे आणि त्याच्यानंतर अजून एक पिंजरा दुपारपर्यंत याच ठिकाणी लावणार आहे याच्यामुळं सर्वांनी सतर्क राहा काळजी घ्या आणि प्रशासनाला सहकार्य करा जेणेकरून पुढं होणाऱ्या काय हानी असतील त्या टळल्या जातील धन्यवाद आमच्या या शेकेमाळ्याच्या परिसरामध्ये धुमाकूळ घातलेला होता काल किरण भाऊनी आणि गणेश भाऊ असतील परत आमचे सुशांत आंडे यांनी अजित गाडगे यांच्या गाडीला आडवा गेल्याच्या नंतर काल संध्याकाळी पाच वाजताच्या दरम्यान या ठिकाणी पिंजरा लावला गेला तर आज सकाळी पाठ त्या पिंजऱ्यामध्ये एक एक वाघ अडकला गेलेला आहे ते बघितलं शियाजी नामदेव गाडगे यांनी बघितल्यानंतर ते रस्त्याने जाता असताना मोटर चालू करायला चालले होते तर दुसरा बिबट्या बाहेरच्या साईडनं बसलेला होता तर प्रशासनाला माझी एवढीच विनंती असेल का हा बिबट्या नेल्याच्यानंतर संध्याकाळपर्यंत आज पुन्हा या ठिकाणी पिंजरा आणून लावला पाहिजे आणि सहकार्य तुम्हाला तुमचंसुद्धा तुम्हालासुद्धा प्रशासनालासुद्धा धन्यवाद देतो आणि किरण भाऊलासुद्धा आणि गणेश होमगार्ड गाडगे यांनासुद्धा धन्यवाद देतो कारण की त्यांनी काल संध्याकाळी जे पिंजरा आणून लावल्याच्या नंतर या ठिकाणी लगेच बिबट्या अडकला गेला अजून मोठा बिबट्या बाकी आहे दोन बिबटे आहेत त्यामुळं त्यांना विनंती असेल की संध्याकाळपर्यंत दुसरा पिंजरा या ठिकाणी आणून लावा नाही तर तो जो बाहेर आहे तर लहान लहान मुलं आमच्या या ठिकाणी शाळेत जातात कारण जवळजवळ वीस तीस मुलं पाय यास त्यांनी जाण्यानं किरण बहुधर्दी होत आहे संध्याकाळ सकाळ आणि ग्रामस्थ पण जातात धन्यवाद फक्त संध्याकाळपर्यंत दुसरा पिंजरा आणून लावण्याची एवढी विनंती कर